मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल.
आदित्य ठाकरेंच्या काकू आणि राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी पत्रकारांना एकाच वाक्यात हे उत्तर दिलंय. अधिवेशनात disha salian प्रकरणात एस आय टी चौकशीची घोषणा करण्यात आली. त्यानंतर राजकारण रंगलं आणि थेट आदित्य ठाकरेंच्या अडचणी वाढतील अशी चर्चा सुरू झाली. राणेंनीही वारंवार disha salian प्रकरण लावून धरलं आणि आदित्य ठाकरेंचं नाव या प्रकरणात घेतलं. त्यामुळे disha salian प्रकरणात आदित्य ठाकरेंची चौकशी होणार असं बोललं जात आहे. दिशा सालियनची हत्या की आत्महत्या यावर पुन्हा एकदा चौकशी होईल. यावर जेव्हा शर्मिला ठाकरेंना पत्रकारांनी प्रश्न विचारला तेव्हा मात्र त्यांनी आपला पुतण्या आदित्य ठाकरेंची बाजू मांडत ते असं करतील असं वाटत नाही असंच म्हटलंय.
ठाकरे यांच्या विरोधामध्ये एस I T कसं पाहता एकंदर?
मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. त्यामुळे चौकशा काही लावू शकतात. आम्ही पण ह्याच्यातनं खूप गेलोय.
तर शर्मिला ठाकरेंनी महत्त्वाचं हे विधान केलं आणि पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबात असलेला सलोखा दिसला. अडचणीच्या काळात राजकारण बाजूला ठेवून शर्मिला ठाकरेंनी केलेल्या या विधानाची चांगलीच चर्चा होते. या विधानाबद्दल तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.